भडणे येथे तब्बल तेहतीस वर्षांनी भरली माजी विद्यार्थ्यांची शाळा. विद्यालयातील गुरुविषयी व्यक्त केली कृतज्ञता. शिंदखेडा तालुक्यातील भडणे येथील कै सी बी देसले विद्यालयाची तब्बल तेहतीस वर्षांनी माजी विद्यार्थ्यांची पुन्हा शाळा भरली. त्यानिमित्ताने विद्यालयात माजी विद्यार्थ्यांनी गेट टुगेदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तब्बल तेहतीस वर्षांनी माजी विद्यार्थी एकत्र जमून गेट टुगेदर साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक G S Patil, A V Nikam, Mahale madam, Kalpana Chavan, Mangala Borse, माजी सरपंच देवसिंग गिरासे, संजय चौधरी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती मातेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रत्येक माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगतातून शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त केली व शाळेतील गुरुजनांनी केलेले संस्कार व त्यांनी शाळेला दिलेले योगदान याविषयी प्रत्येकाने आपल्या भाषणातून कौतुक केले. यावेळी एकूण चाळीस माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. सहभागी विद्यार्थ्यांनी तब्बल तेहतीस वर्षांनी एकत्र आल्यावर एक भावनिक वातावरण निर्माण झाले होते. आपण जरी शिकलो नाही, मात्र आपले मुलं आपल्याला मिळालेले संस्कार तसेच गुरुजनांनी दिलेले योगदान, शिक्षकांचे चांगले संस्कार व त्यांनी रचलेला भक्कम पाया यामुळेच आम्ही घडलो, वाढलो आणि शिकलो. ती गुरुजनांची व शाळेची इमारत जरी कच्ची होती, मात्र आम्हाला शिक्षकांनी घडवून पक्की केले. एकमेकांनी प्रत्येकाच्या सुखादुःखात येण्याचं यावेळी मैत्री ग्रुप सर्वांच्या पाठीशी राहून मदतीसाठी नेहमी तत्पर राहील. तसेच ज्या शिक्षकांनी व शाळेने आम्हाला घडवले, या पदावर पोहोचवले, याबद्दल शाळेचे व शिक्षकांचे उपकार कधी विसरणार नाही अशी भावनिक आवाहन केले. यावेळी प्रत्येकाने आपले मनोगत शाळेविषयी व शिक्षकांविषयी आदर व सन्मान व्यक्त केला. संपूर्ण दिवस प्रत्येक माजी विद्यार्थ्यांनी एक दिवस शाळेचे अनुभव अनुभवला व दिवसभरात गमती जमती बालपणीच्या कुरघोड्या खेळ, एकमेकांच्या डब्यातून चोरलेला खाऊ, बाक वाजून केलेला टिंगल स्वागत, टवाळी, लहानपणी एकमेकांच्या टोपण ठेवलेली नावांचा उच्चार, गमती जमती सुखादुखाच्या गोष्टी यावेळी प्रत्येकाने एकमेकांच्या शेअर केल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व माजी विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सतीश माळी यांनी केले, तर आभार विश्वनाथ पाटील यांनी मानले. mdtv news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
आज या सर्व मित्रांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम घडून आला. खरं तर आम्हाला विश्वास नव्हता की हा कार्यक्रम घडून येईल, परंतु असं म्हणतात की जर मनामध्ये विश्वास राहिला तर या पांडुरंगाला देखील ते करून घ्यावं लागतं. आणि बत्तीस वर्षानंतर कोण कुठे आणि कोण कुठे होता, परंतु एका प्रेमाच्या बंधनाने सर्वजण एकत्र आले आणि या ठिकाणी सर्वांनी येऊन जे बालपण होतं ते बालपण घालवलं. मनातले सर्व हेवे दावे, सर्व संसाराचा एवढा व्यस्त समयातून प्रत्येकाने वेळ काढला आणि सर्वांनी येऊन आपले ते जीवनातले अनमोल क्षण परत ताजा केले. तरी त्याबद्दल आलेल्या सर्व मित्र आणि मैत्रिणींचं त्यांनी बस मी आमच्या छोट्याशा हाकेला होकार देऊन या ठिकाणी आलेत, म्हणून मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि
मी माझ्या मित्रमैत्रिणींना भेटायला भले बरोड्याहून आले. मित्रांचं मैत्रिणींचे प्रेम पाहून मला फक्त मी एकच त्यांना समाचार दिला होता की मला आठ दिवस आधी कळवा, कारण मी बसून प्रवास नाही करू शकत. त्याच्यामुळे माझ्या मित्रमैत्रिणींनी मला पंधरा दिवस आधी कळवलं. मी रिझर्वेशन केलं एवढ्या लांबून, तरी मी प्रवास करत आले. मित्रमैत्रिणींचे सहकार्य, त्यांचं प्रेम बघून ते आले आणि त्यांचं जे गेट टुगेदर आम्ही आता ठेवलं होतं आपण सगळे मिळून, ते अविस्मरणीय क्षण होता माझ्यासाठी.